नकळत जुळले प्रेम भाग-21. दिल मेरा हर बार ये सुनने को बेकरार है, कहो ना प्यार है, कहो ना प्यार है. आराध्या म्हणाली, दादू how romantic. Ragini म्हणाली, क्या बात है दादू, नाद खुळाच. श्रेया म्हणाली, वहिनी इम्प्रेस झालेली आहे दादू. परत आणि काय इम्प्रेस करत आहात? प्यार जहाँ में होता नहीं फिर बोलो क्या होता है, दुनिया में दिल कोई कभी ना धड़का होता, क्या बात है. कसा वाटला आमचा अक्षय कुमार आणि हृतिक रोशन? एकदम भारी, सगळे ओरडतात. आदित्य म्हणाला, मग वहिनी आवडला का डान्स? नेहा लाजतच हो म्हणाली. आशू चेंज करून नेहाजवळ येऊन बसत होता. आदित्य म्हणाला, मग कसा वाटला डान्स? आवडला ना तुला? नेहा म्हणाली, खूप छान केला तुम्ही डान्स. आराध्या म्हणाली, काय दादू तू पण ना, आवडला काय आवडणारच ना, आराध्या दोघांना चिडवत म्हणाली होती. श्रेया म्हणाली, मग मित्रांनो आवडला ना डान्स? मग आता पुढचा डान्स पाहूया का? रागिनी म्हणाली, अगं थांब थांब, मी आल्याशिवाय डान्स सुरू करणार आहात का तुम्ही? रागिनी स्टेजवर येत बोलत होती. श्रेया म्हणाली, अगं दीदी तू, दाद्या कुठं गेला गं? रागिनी म्हणाली, अगं त्याला थोडी विश्रांती देऊया असं वाटलं मला. श्रेया म्हणाली, हो असं आहे हो, बरं मग करूया का सुरुवात? रागिनी म्हणाली, हो हो. मग मित्रांनो पाहायचा ना पुढचा डान्स? श्रेया म्हणाली, अगं दीदी पण तुला माहीत आहे का आता डान्स कोण करणार आहे म्हणून? रागिनी म्हणाली, नाही गं, कोण करणार आहे? श्रेया म्हणाली, अगं दिलीप कुमार आणि वैजयंतीमाला. रागिनी म्हणाली, काय काय तू पण? श्रेया हे कसं शक्य आहे? श्रेया म्हणाली, अगं दीदी म्हणजे आपल्या घरात पण दिलीप कुमार आणि वैजयंतीमाला आहे ना, माहीत नाही का तुला? रागिनी म्हणाली, हो का, नाही गं माहीत. श्रेया म्हणाली, मग पाहणार का तू? रागिनी म्हणाली, हो गं आवडेल मला सुद्धा. मग चल तर पाहूया मग आपले दिलीप कुमार आणि वैजयंतीमाला कोण आहेत ते. नेहा म्हणाली, कोण आहे हे दिलीप कुमार व वैजयंतीमाला? आराध्या म्हणाली, अगं थांब पाहूया आपण, हे बघ चालू झालं गाणं, बघ आता कोण आहे ते. रमाताई व सुधाकरराव डान्स करू लागले होते. नेहा म्हणाली, काय आई बाबा? आराध्या म्हणाली, हो सरप्राईज तुझ्यासाठी, उडे जब जब जुल्फे तेरी कवारेंगे का दिल चमचले. नेहा म्हणाली, आई बाबा मस्त. नेहा खालून ओरडत असते. आराध्या म्हणाली, काका काकू नांदच खुडा. नेहा म्हणाली, किती छान दिसताय ना गं ह्या गेटअपमध्ये, सेम दिलीप कुमार आणि वैजयंतीमाला दिसत आहे. रमाताई व सुधाकरराव डान्स करून खाली येतात.
मंगला म्हणाली, रमाताई भाऊजी मस्त डान्स केला तुम्ही. सरिता म्हणाली, हो रमाताई मस्त हां. रमाकांत म्हणाले, सुधाकर राव क्या बात आहे, मानलं राव तुम्हाला. रमाताई म्हणाली, अहो काही पण काय, आराध्याची कमाल, तिने शिकवलेलं आहे आम्हाला हे सर्व. नेहा म्हणाली, आराध्या तू शिकवलं आहेस, मस्त आ. आराध्या म्हणाली, thanks. रागिनी म्हणाली, क्या बात आहे, वा वा. श्रेया म्हणाली, काका काकू मस्त डान्स केला तुम्ही, तुम्हाला सुद्धा आवडला ना? हो खूप छान आहे. सगळे एकत्र बोलत होता. श्रेया म्हणाली, पुढचा डान्स पाहायचा आहे ना? श्रेया म्हणाली, हो मग काय, हे काय विचारायचं झालं की काय? रागिनी म्हणाली, सगळेजण पुढच्या डान्सची आतुरतेने वाट पाहत असेल. श्रेया म्हणाली, मग पाहूया तर आजचा स्पेशल डान्स. जब तक तेरी आँच में बूंद बूंद में जल ना लूँ, जब तक तेरे साथ में चांद तक मैं चल ना लूँ. आराध्या म्हणाली, वाव दादू नेहा मस्त, क्या बात आहे. नेहा व आशू कबल डान्स करत असतात. डान्स करताना दोघे इतके हरवून गेलेले असतात की त्यांना आजूबाजूचं भानच नसतं. दोघे एक होऊन डान्स करत होते. गाणं संपतं तसे सगळे टाळ्या वाजू लागतात. टाळ्यांच्या आवाजाने नेहा व आशू भानावर येतात. रागिनी म्हणाली, वा वा खूप छान. श्रेया म्हणाली, दादू वहिनी खूप म्हणजे खूप खूप छान झाला तुमचा डान्स. नेहा व आशू thanks म्हणून आपल्या जागेवर येऊन बसत असतात. आता आराध्या कॅरलिंग करणार होती म्हणून ती स्टेजच्या मागच्या बाजूने येत होती आणि रागिनी गडबडीने खाली येत होती. तिला साडी व्यवस्थित सावरता येत नव्हती आणि पायऱ्या उतरताना तिचा तोल जातो व ती खाली पडते. आराध्या तिला पडताना पाहून धावत तिच्याजवळ जात असते. आराध्या म्हणाली, अगं रागिनी कशी काय पडलीस तू, लागलं का तुला जास्त? उठ बघू. आराध्या तिला पकडून तेथेच पायरीवर बसवत असते. तेवढ्यातच आदित्य पण तेथे येतो. आदित्य म्हणाला, अगं काय झालं? आराध्या म्हणाली, अरे तिचा तोल गेला की खाली म्हणून ती पडली. रागिनी म्हणाली, मी ठीक आहे, चल आता आपला डान्स आहे ना. रागिनी असं म्हणत उठू लागली होती आणि जोरात ओरडते, आई ग. आराध्या म्हणाली, अगं काय झालं रागिनी तुला? रागिनी म्हणाली, मला उतरताच येत नाही आहे, माझ्या पायात खूप कळ येत आहे. आदित्य म्हणाला, 2 मिनिटं थांब तू, फर्स्ट एड बॉक्स घेऊन येतो मी लगेच. आराध्या म्हणाली, हो चालेल. खूप दुखतंय का गं रागिनी? रागिनी म्हणाली, हो ना, खूपच दुखत आहे गं. श्रेया म्हणाली, रागिनी व आदित्य कुठं दिसत नाही म्हणून श्रेया त्यांना पाहायला येत असते. अगं हे काय, काय झालं तुला? आराध्या म्हणाली, अगं ती पडलेली आहे, पाय तिकडं आण पाहू, इकडं बघू दे जरा. आदित्य तिच्या पायाला लागलं तेथे थोडी मलमपट्टी करत असतो, स्प्रे मारतो. बहुतेक पाय मुरगळलेला आहे, संध्याकाळपर्यंत बरं वाटेल तुला.
ओके. रागिणी म्हणाली, अरे पण आपला डान्स तर आहे ना. आदित्य म्हणाला, अगं कसा करणार आहेस तू डान्स? तुला उभा तरी राहता येत आहे का? कॅन्सल करू आपण आपला डान्स आता. श्रेया म्हणाली, दाद्या मी अनाऊन्समेंट केलेली आहे तुम्ही डान्स करत आहात म्हणून. आराध्या म्हणाली, आता काय करायचं मग? श्रेया म्हणाली, अगं हां आराध्या, तू प्रॅक्टिस करताना दादासोबत एकदा दोनदा डान्स केला की होतास ना, मग तूच कर ना की, मी अनाऊन्समेंट केलेली आहे आणि सगळे वाट पाहत आहे. आराध्या म्हणाली, अगं पण. रागिणी म्हणाली, आराध्या कर ना यार, सगळ्यांचा हिरमोड होईल ग, नाहीतर तू केला नाहीतर. आराध्या म्हणाली, ओके चालेल, मी करते मग, तुला चालेल ना आदित्य? आदित्य आराध्याचा डान्स करणार आहे म्हटल्यावर आदित्यला खूप आनंद होतो. हो चालेल ना मला. श्रेया म्हणाली, बरं चला पटकन. आदित्य म्हणाला, हो हो आम्ही आलो लगेच. श्रेया म्हणाली, सॉरी सॉरी, जरा वेळच झाला, पण आता आपण सुरुवात करूया, मग पुढचा डान्स पाहणार आहोत ना. चला तर मग पाहू कोण करतंय तर पुढचा डान्स. तुझको मैं रख लूँ वहाँ जहाँ पे कहीं है, मेरा यकीन में जो तेरा ना हुआ, किसी का नहीं किसी का नहीं. गाणं सुरू होतं व आदित्य आराध्या डान्स करत असतात. दोघे डान्स करताना एकमेकांच्या डोळ्यात हरवून जात असतात. दोघांनाही एकमेकांसोबत डान्स करायचाच असतो, पण दोघे बोलू शकत नव्हते ना. पण अचानकपणे का होईना पण त्यांची इच्छा पूर्ण झालीच होती. आराध्या आणि आदित्य हे दोघे कसं काय डान्स करत आहे? आदित्य आणि रागिणी डान्स करणार होते ना. नेहा विचार करत मनातल्या मनात बोलतच होती. जाऊ दे, नंतर विचारताच येईल की या दोघांना डान्स करायला मिळाला हेच खूप झालेलं आहे. त्या निमित्ताने का होईना दोघे जवळच येतील. नेहा मनातल्या मनात बोलत होती आणि त्यांच्यासाठी खुशसुद्धा होती. डान्स संपतो आणि सगळेजण टाळ्या वाजवू लागतात. श्रेया म्हणाली, अरे वा क्या बात हे, मस्त झाला डान्स तुमचा, वा वा. श्रेया बोलत स्टेजवर येत असते, पण सगळे खाली कुजबूज करत होते. तुमची कुजबूज होते आणि ती का होतंय हे सुद्धा मला कळतच आहे. दाद्या आणि रागिणी दिदी डान्स करणार होते असं मी तुम्हाला सांगितलेलंच होतं, पण अचानक रागिणी दिदीचा पायरीवरून तोल गेला आणि तिच्या पायाला थोडं लागलेलं आहे, त्यामुळं आराध्याला डान्स करावा लागलेला आहे. शांत व्हा शांत व्हा, जास्त काही लागलेलं नाही आहे, थोडा पाय मुरगळलेला आहे तिचा, ती आराम करते आता, तुम्ही नका टेन्शन घेऊ. श्रेया म्हणाली, मग कसा वाटला दाद्या आराध्याचा डान्स, आवडला की नाही? हो खूप छान, सगळे एकत्र ओरडत असतात. मंगलाताई रागिणी पडलेली आहे म्हटल्यावर त्या रागिणीला पाहायला जात असतात. पाठोपाठ सरिताताई व रमाताई पाहायला जातात.
मंगला म्हणाली, रागिनी खूप लागले का गं तुला? मंगलाताई रागिणीजवळ येत बोलत होत्या. रागिणी म्हणाली, अगं आतू एवढं काही नाही, थोडंसंच लागलेलं आहे मला, तू टेन्शन घेऊ नको. सरिता म्हणाली, रागिणी डॉक्टरांना बोलावूया का? रागिणी म्हणाली, अहो काकी नको, आदित्यने स्प्रे मारलेला आहे, थोडं बरं वाटतंय मला आता, आणि तसं पण काही वाटलं तर मी सांगेल की तुम्हाला. रमाताई म्हणाली, बरं, पण काळजी घ्या बाळा. रागिणी म्हणाली, हो काकी. मंगला म्हणाली, सरिताताई रमाताई तुम्ही जा कार्यक्रम पहा, मी थांबते हिच्याजवळ. सरिता म्हणाली, अहो नको, तुम्ही दोघी जा, मी थांबते की इथे, तुम्ही असणं खूप महत्त्वाचं आहे तिथे. रागिणी म्हणाली, कोणीही थांबू नका, मला एवढं काही लागलेलं नाही आहे, साधा माझा पाय मुरगाडलेला आहे. मंगला म्हणाली, अगं नको ना, मी थांबते की. रागिणी म्हणाली, आतो मला एवढं काही लागलेलं नाही आहे गं, तू जा आधी, आणि मला काही हवं असेल तर मी तुला फोन नक्कीच करेल. मग तर झालं ना. मंगला म्हणाली, बरं बाई जाते मी, पण फोन करशील ना? रागिणी म्हणाली, हो गं करेल. आदित्य म्हणाला, मग चला, पुढचा डान्स पाहायचा आहे की नाही? हो, सगळे एकत्र ओरडत असतात. श्रेया म्हणाली, दाद्या पुढचा डान्स कोण करणार आहे रे, तुला माहीत आहे का? आदित्य म्हणाला, हो तर मला माहीत आहे. श्रेया म्हणाली, कोण सांग ना मग, आम्हाला पण सांग तू कोण आहे ते. श्रेयासोबत सगळेच ओरडू लागले होते. अरे हो हो, किती ती घाई, सांगतो की सांगतो. वेड्या मनात साधारणशी सजणारी आणि हळूवार लाजणारी, गोजिरी दिसणारी आणि खूप गोड हसणारी. ओळखलत का दादू, ओळखलं ना? सगळे नेहा नेहा म्हणून ओरडू लागले होते. आदित्य म्हणाला, अरे ओळखलं की काय तुम्ही? मग चला तर पाहूया वहिनींचा डान्स. ना कुछ पूछा ना कुछ मांगा, तूने दिल दिल से दिया जो दिया, कुछ बोला ना कुछ तोला, मुस्कुरा के दिया जो दिया. नेहा आशिषसाठी स्पेशल हा डान्स करत होती. ती या गाण्यातून तिचे मनातील फिलिंग सांगत होती. तू ही धूप तू ही छाया, तू ही अपना पराया, और कुछ ना मा जानू बस इतना ही जानू. नेहाचा डान्स व तिच्या फिलिंग पाहून आशूच्या डोळ्यात पाणी आलं. किती प्रेम करते ना यार ही आपल्यावर. आशू मनातल्या मनात बोलतच होता. हे गाणं संपतं तोपर्यंत दुसरं गाणं सुद्धा सुरूच होतं आणि ह्या गाण्याच्या वेळी मागे स्क्रीनची सोयीसुद्धा केलेलीच होती. त्या स्क्रीनवर नेहाच्या बालपणीचे तिच्या आईसोबतचे फोटो दिसायला लागलेले होते.
उंगली पकड के फिर से सिखा देंगे, गोदी उठा लेना माँ आंचल से मेरी मुँह पोछ देना, मैला सा लागे जहान. नेहाचा डान्स पाहून, आधीचे त्या दोघांचे फोटो पाहून नेहाच्या आईचे डोळे भरून आले. नेहासोबतच्या सर्व आठवणी ताज्या झाल्या होत्या. आता ती आपल्यापासून दूर राहणार याची जाणीव होऊ लागली होती. आता रमाताईंना अश्रू अनावर झाले होते. त्या रडायला लागलेल्या होत्या. सुधाकरराव त्यांना शांत करत होते. परत हे गाणं संपतं आणि दुसरं गाणं सुरू होतं. पिता से ही नाम तेरा, पिता पहचान है तेरी, जिए जिस सहारे पे तू, पिता से वो सांस मिली है, पिता रब तेरा. हे गाणं ऐकताना मगांपासून रमाताईंना शांत करत असलेल्या सुधाकररावांचे डोळेसुद्धा भरून आले होते. त्यांना ते मागचे फोटो पाहून नेहाचे बालपण, तिच्यासोबत घालवलेले क्षण आठवू लागले होते. आराध्या रमाताई व सुधाकररावांना घेऊन स्टेजवर येते. त्यांना पाहून नेहाला सुद्धा अश्रू अनावर झाले. कसाबसा डान्स संपतो, पण आता अश्रू अनावर झाल्यामुळं ती सुधाकररावांना जाऊन मिठी मारते. त्यांच्या कुशीत जाऊन ती रडू लागली. रमाताई तिच्या डोक्यांवरून हात फिरवू लागल्या होत्या आणि त्यांच्या त्या स्पर्शाने नेहाला आणखीनच भरून आलं होतं आणि रमाताईंना मिठी मारते व रडू लागते. थोडा वेळ त्यांना कोणीच थांबत नाही. त्यांना त्यांचं मन मोकळं करू देतात. त्यांचं हे प्रेम पाहून सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं. आराध्या म्हणाली, ओय, उद्यासाठी थोडं शिल्लक ठेव ना, की आजच सगळं संपवणार आहेस की काय? आराध्या थोडं वातावरण खेडीमेडीचं करत असते. तसे सगळे हसायला लागतात. आदित्य व श्रेया स्टेजवर येतात. आदित्य म्हणाला, आता यावर काय बोलायचं, खरंच हार्ट टचिंग होतं. श्रेया म्हणाली, हो खरंच सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. वहिनी, खरंच मस्त झाला तुझा डान्स. नेहा व तिचे आईबाबा स्टेजच्या खाली येऊन बसत असतात. सगळेच खूप इमोशनल झालेले आहात, माहीत आहे ना? पण आता पुढचा डान्स पाहूया. बघा, ते पाहून तुम्हाला काय वाटतं ते सांगा. आदित्य म्हणाला, अगं पण पुढचा डान्स कोणाचा आहे? पुढचा डान्स होय ना सजवायची असते ना गाजवायची असते, ती तर नुसतं रुजवायची असते. मैत्रीत ना जीव द्यायचा असतो ना घ्यायचा सुद्धा असतो. इथे फक्त जीव लावायचा असतो. श्रेया म्हणाली, अशा जीव लावणाऱ्या एका मैत्रिणीचा डान्स पाहूया. तिच्या बेस्ट फ्रेंडसाठी हा स्पेशल डान्स आहे. लाईट्स ऑफ होतात आणि स्क्रीनवर आराध्या व नेहाचे फोटो दिसू लागलेले होते. ते जुने फोटो पाहून त्यांच्या त्या आठवणी नेहाच्या डोळ्यांसमोर येऊ लागल्या होत्या. तिचे डोळे भरून आले. तेरे जैसा यार कहा, कहा ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ. आराध्याचा डान्स व ते फोटो पाहून आता नेहाला अश्रू अनावर झाले. ती स्टेजवर पळत जाऊन आराध्याला मिठी मारू लागली होती. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मरना यहाँ, याद करेगी दुनिया. त्या दोघींची मैत्री पाहून पाहुण्यांच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं होतं. सगळ्यांचे डोळे पाणावले. वातावरण खूप इमोशनल झालेलं होतं. ते वातावरण नॉर्मल करण्यासाठी आदित्य व श्रेया एक सॉन्ग लावतात व त्या दोघींसोबत डान्स करू लागतात. थोडा वेळ डान्स केल्यानंतर चौघे पण खाली येतात व सगळ्यांसोबत डान्स करू लागतात. डान्स करून झाल्यावर आदित्य व आराध्या अनाऊन्समेंट करायला परत स्टेजवर जातात. आदित्य म्हणाला, मग मंडळी धम्माल केली की नाही आत्ता? संगीताचा कार्यक्रम झाला असे मी जाहीर करतो. आराध्या म्हणाली, जेवण तयार आहे, सगळ्यांनी जेवून जा आणि उद्या लग्नाला भेटूच्या. सगळे पाहुणे मंडळी जेवून कार्यक्रमाचा आनंद व जेवणाचा आस्वाद घेऊन आपल्या घरी गेले होते. बाकीचे पण सगळे खूप दमलेलेच होते. ते पण सगळे जेवण आटपून व बाकींची तयारी करून ते आवरायला जात असतात. आदित्य व सगळे पुरुष मंडळी उद्याची थोडी तयारी करू लागलेले होते. ती तयारी झाल्यावर सगळे आवरून झोपायला जातात. आराध्यावर नेहा, श्रेया, रागिनी आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलत बसलेल्या होत्या. सरिता म्हणाली, अगं मुलींनो बास आता, किती गप्पा मारताय तुम्ही, उद्या परत लवकर उठायचं आहे ना. नेहा, जास्त जागरण करू नको बाळा, परत उद्या तुझी धावपळ होणारच आहे. आराध्या म्हणाली, हो गं आई, आता आम्ही झोपणारच आहोत की. सरिता म्हणाली, बरं आता जास्त जागरण करू नकोस आता. सरिताताई त्यांना सांगून झोपायला जातात. आराध्या म्हणाली, चला झोपूया, लवकर उठायचं आहे ना. असं म्हणून आराध्या उठून झोपायला जात असते आणि नेहा तिचा हात पकडते. होय काय, झोपायचं नाही आहे का? आराध्या तिला हसत विचारत असते. नेहा खाली बसलेली असते. आराध्याचा हात पकडून उठत असते. आराध्या, thank you so much. Aaradhya म्हणाली, thank you कशासाठी? आराध्या थोडा विचार करत बोलत होती. नेहा म्हणाली, माझ्यासाठी इतकं छान सरप्राईज दिल्याबद्दल. आराध्या म्हणाली, ए वेडाबाई, काही पण काही पण असतं गं तुझा. Thank you काय गं त्याच्यामध्ये, माझ्या बेस्टीसाठी तर केलंच आहे ना मी हे सगळं.
नेहा म्हणाली, हो गं, पण तरीही म्हणावंच लागेल ना तुला. आराध्या म्हणाली, वेडीच आहेस गं तू. आणि तू दूर जातेस म्हणून हे सगळं तुझ्यासाठी नाही केलं गं. माझ्या फिलिंग सांगत होते फक्त तुला. आणि तू कुठे आत्ता लांब जाणार आहेस, याच तर शहरात आहेस ना. नेहा म्हणाली, हो गं, आपण दूर जाणारच नाही आणि आता तुझ्या लग्नानंतर पण जाणार नाही आहे. कळालं का जाऊबाई? नेहा आराध्याला चिडवत हळू आवाजात बोलत होती. आराध्या म्हणाली, झालं का तुझं सुरू? चल आता झोपूया आपण. रागिनी, श्रेया चला तुम्ही पण झोपा. श्रेया म्हणाली, हो झोपतो आम्ही सुद्धा. सकाळी लवकर सगळ्यांची धावपळ सुरू झाली होती. कोण कामाच्या गडबडीत होते तर कोण आपली तयारी करत होती. नेहा आराध्या आपल्या तयारीत रमलेल्याच होत्या. बाकी पुरुष मंडळी तयारीमध्ये होते. महिला वर्गांची पण धावपळ सुरूच होती. लग्नाची खूप छान तयारी केलेली होती. नेहा व आशूंसाठी खूप छान पद्धतीने स्टेज सजवलेलंच होतं. सगळीकडे फुलांचे डेकोरेशन, मागे त्या दोघांना हार्टशेपमध्ये ची आशिष ची सौका नेहा शुभविवाह असं लिहिलेलं होतं. ते वाचताना इतकं छान वाटत होतं. स्टेजवरचं गुरुजी विधीसाठी तयारी केलेली होती. पाहुणे मंडळींना बसण्याची छान सोय केलेली होती. मंगला म्हणाली, अहो ऐकलत का? गाठीभेटींसाठी 5 महिला व 5 पुरुषांना गुरुजी घेऊन या म्हणून सांगितलेले आहेत. विनायकराव म्हणाले, बरं मग आपण आपल्या पाहुणे मंडळी आहेत की त्यातील जोडी जोडी बोलूया ना. रमाताई म्हणाली, हो हे बरं होईल, चला मग सांगूया त्यांना, नाहीतर परत वेळ होईल. इकडं रमाताई व सुधाकरराव सुद्धा त्यांच्या पाहुण्यातील 5 महिला व 5 पुरुषांना सांगत होते. मंगलाताई, विनायकराव व रमाताई व सुधाकरराव त्यांच्या त्यांच्याकडील 5 महिला व पुरुष पाहुण्यांना घेऊन येतात. गुरुजी म्हणाले, वराकडचे 5 महिला व पुरुष आलेत का गाठीभेटींसाठी? विनायकराव म्हणाले, हो गुरुजी आलेले आहेत. गुरुजी म्हणाले, आणि वधूकडील 5 महिला व पुरुष? सुधाकरराव म्हणाले, हो गुरुजी आलेले आहेत. गुरुजी म्हणाले, बरं आता गाठीभेटींना सुरुवात करूया का? प्रथम वधू पक्षातील पुरुषांनी वर पक्षांच्या पुरुषांचा नाम ओढावा. त्यानंतर टावेल, टोपी, नारळ, पान सुपारी द्यावी. एकमेकांना साखर भरवावी व नंतर एकमेकांच्या गाठीभेटी घ्याव्या व त्यानंतर असेच वर पक्षातील पुरुषांनी सुद्धा वधू पक्षांकडील पुरुषांना गाठीभेटी कराव्या. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे वर व वधू पक्षातील पुरुषांच्या गाठीभेटी होतात. आता वधू पक्षांच्या महिलांनी वर पक्षांच्या महिलांना हळदी कुंकू लावावे. त्यानंतर हिरवा पीस, नारळ, ओटी द्यावी व नंतर त्यांना साखर म्हणून त्यांच्या गाठीभेटी घ्याव्या. आणि असेच वर पक्षांकडील महिलांनी सुद्धा वधू पक्षांकडील महिलांना गाठीभेटी कराव्या.
गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे वर व वधू पक्षांकडील महिलांच्या गाठीभेटी होत असतात. आता गाठीभेटी तर झालेल्याच होत्या. विनायकराव, आता पुढच्या तयारीला लागा. विनायकराव म्हणाले, हो गुरुजी. रमाताई नेहाला गौरीहार पूजायला सांगत होत्या. आणि हो, पूजा करताना तिला पिवळ्या रंगाची साडी नेसायला सांगितलेली आहे, ती नेसायला सांगा. हो गुरुजी, सांगतो आम्ही. रमाताई गुरुजींनी सांगितल्यावर नेहाकडे येतात. रमाताई म्हणाली, नेहा अगं, गुरुजींनी गौरीहार पूजायला सांगितलेला आहे. ती गौरीहार पूजण्यासाठी ती पिवळ्या रंगाची साडी मामाने दिलेली आहे, ती नेस बाळा. गुरुजी येऊन तुला गौरीहार कसं पूजायचं ते सांगतीलच. तुझी तयारी झाली की सांग मला, मी गुरुजींना सांगते. नेहा म्हणाली, हो गं आई, मी तयार झाले की आराध्याला पाठवतेच की. रमाताई म्हणाली, हो चालेल. नेहा गौरीहारांसाठी तयार होते व आराध्याला सांगून गुरुजींना सांगत असते. गुरुजी येऊन गौरीहार कसा पूजायचा ते सांगत असतात. द्राक्षायणीची कठोर तपश्चर्या करून शंकराला प्राप्त करून घेतले. महादेवांसारखा पती मिळावा या चांगल्या हेतूने ही पूजा केली जाते. सजवलेल्या मंडपींमध्ये तांदुळाची रास करून त्यावर अन्नपूर्णेची स्थापना करून गौरीहारांची पूजा केली जाते. काही ठिकाणी बाळकृष्ण ठेवण्याची पद्धतसुद्धा आहेच. अन्नपूर्णा म्हणजेच द्राक्षायणी शंकरासारखा पराक्रमी बलवान पती प्राप्त व्हावा म्हणून हे पूजन मुलगी गौरी गौरी सौभाग्य दे, दारी आलेल्या आयुष्य दे अशी प्रार्थना करत थोड्या थोड्या अक्षदा देवींवर वाहत असते. अन्नपूर्णा देण्यामागे ज्या घरी ही मुलगी राहणार आहे त्या घरी तिने अन्नपूर्णाप्रमाणे वागून घरातील सर्वांचे अन्नदाता बनावे अशी धारणा. मंडपींची रचना करण्यामागे शुभबीज छतांशिवाय देवांची आराधना करू नये असा संकेत आहे. लग्नाला उभी पाहताना मुलगी मामाने दिलेली पिवळ्या रंगाची साडी नेसते. यालाच अष्टपुत्री म्हणतात. हे वस्त्र लग्न लागल्यानंतर दान करायला सांगितलेले आहे. ते दान करण्यामागचा हेतू असा की वधू या भूमिकेतून मुलगी आता पत्नी या भूमिकेत गेलेली असते, म्हणून ते वस्त्र तिने परत नेसायचे असते. एका पाटावर गौरीहारांची बोळकी साखरेची किंवा लाकडांची एकावर एक अशी चिटकवलेली 5 बोळकी असतात, मांडतात. मुलीला तिचे बरोबर देण्यासाठी आणलेली अन्नपूर्णेची मूर्ती पाटावर मध्यभागी ठेवतात. तसे तांदुळाच्या राशींवर इंद्रायणीकरिता सुपारी मांडतात.
या देवतांची वधूने करायची असते पूजा. गुरुजी सांगितल्याप्रमाणे नेहा गौरीहारांची पूजा करू लागत होती. नेहा गौरीहार पूजेपर्यंत आराध्या तिची तयारी करून घेते. तिची तयारी झाल्यावर नेहाच्या तयारीसाठी त्या पार्लरवाल्या ताई मदत करतच असतात. गुरुजी म्हणाले, विनायकराव, मुहूर्तांची वेळ जवळ आलेली आहे. वधूवराला त्यांच्या मामांना त्यांना मंडपात घेऊन यायला सांगा. विनायकराव म्हणाले, हो हो गुरुजी, सांगतो मी त्यांना. विनायकराव येऊन दोन्हीकडे सांगून जात असतात. विनायकरावांनी सांगितल्यावर आदित्य व आशिष थोडी फास्ट तयारी करत असतात. मंगलाताई म्हणाली, आशू, झाली का बाळा तयारी तुझी? असं म्हणत मंगलाताई रूममध्ये येत असतात. अगं बाई, कसला राजबिडा दिसतोय ना माझं बाळ, माझी दृष्ट नको लागायला, असं म्हणत आपल्या डोळ्यातील काजळ आशूंच्या कानामागे लावत असतात. आशिष म्हणाला, काय ग काय, जे आहे ते आहेच, खूप मस्त दिसतोय. आदित्य म्हणाला, हा मग काय दिसणारच की, कोण तयार केलं त्याला? आदित्य आपली कॉलर उंचावत बोलत होता. मंगलाताई म्हणाली, हो का, आणि तुम्ही कधी तयार होणार आहात? आदित्य म्हणाला, अगं आई, आता दादूला तयार केलेलं आहे ना मी, आता मी पण तयार होणारच की, 5 मिनिटात होतो बघ. मंगलाताई म्हणाली, बरं, पटकन आवरून या बाहेर. इकडे नेहासुद्धा तयारी करू लागत होती. रमाताई म्हणाली, नेहा आवरलं का गं तुझं? रमाताई नेहाला आवरलं का आहे ते पाहायला येत होत्या. रमाताई म्हणाली, अगं बाई, किती सुंदर दिसतं गं माझं बाळ. नेहा म्हणाली, अगं आई, पार्लरच्या काकींनी तयारी केलेली आहे आणि आराध्यासुद्धा. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.